शेतकरी मित्रांनो, Ampligo हे कोणत्या किडींवरती काम करते तुम्हाला माहिती आहे का? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला दोन प्रभावी घटक पाहायला मिळतात, त्यामुळे याचे रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीत पाहायला मिळतात. मित्रांनो, Ampligo ही आळाईवर्गीय किडींवरती प्रभावीपणे नियंत्रण देताना आपल्याला दिसून येते, जसे की फळछेदक आळाई असेल, अमेरिकन बोर्ड आळाई असेल, लष्करी आळाई असेल, पाने गुंडाळणारी आळाई असेल, टॅमॅटो पिकामधील फळ फुकरणारी आळाई असेल, याच्यावरती चांगल्या पद्धतीत काम करते. Ampligo हे कसे काम करते? हे औषध आळाईच्या शरीरात गेल्यावरती खाणे बंद करते, आळाईची स्नायू प्रणाली हे बंद करते, त्यामुळे आळाई लवकर मरण पावते. मित्रांनो, हे संपर्क आणि पोटात गेल्यावरती हे दोन्ही प्रकारे काम करते, त्यामुळे याचे रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीत पाहायला मिळतात. मित्रांनो, हे कापूस, मिरची, टॅमॅटो, भाजीपाला व डाळी व इतर पिकांमध्ये याचा उपयोग चांगल्या पद्धतीत केला जातो. मित्रांनो, याचा वापर कधी करावा? किडींची सुरुवातीचे लक्षणं दिसताच याचा वापर करावा. आळी लहान अवस्थेत असताना आपण याचा वापर करावा. सकाळी किंवा संध्याकाळीच याचा स्प्रे घेणे गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला शंभर एम एल घ्यायचे आहे. नमस्कार मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.